थोडेसे मनातले.
नमस्कार मंडळी, मी स्वाती कर्वे कोल्हटकर. सांगायला अतिशय आनंद वाटतो की थोडंसं मनातलं या प्रतिथयश व्यासपीठावर आज तुम्हाला भेटण्याची मला संधी मिळते. आजपर्यंत समीरा गुजर, रश्मी मोघे, आरती गुप्ते, मानसी सबनीस, शर्वरी जेमिनीस अशा अनेक वलयांकित प्रभूतीनं हे व्यासपीठ विलक्षण समृद्ध केलं आहे. आता थोडंसं कलेविषयी सांगते. हल्लीच्या धावपळीच्या जीवनात आईसारख्या नात्याची सुद्धा खूप उपेक्षा होताना दिसते आणि ही खरं तर वास्तवाची एक मोठी शोकांतिकाच म्हणायला हवं. हीच शोकांतिका संभाजीनगरच्या सुप्रसिद्ध लेखक श्री सुभाषदादा तोंडोळकर यांनी त्यांच्या एका कथेत अतिशय उपरोधित शब्दात मांडली आहे. तर ऐकूया सुभाषदादा लिखित कथा, ज्याचं शीर्षक आहे ओघळ. काय झालं कळलंच नाही, पण श्रीमंत माणसाचा देता हात आखडता झाला आणि ती पुन्हा अनाथाश्रमातून रस्त्यावर आली. भुकेलीच होती ती, माहीत नाही किती दिवसांपासून. शरीरात त्राण होतेच कुठे. बसली होती एका पडक्या भिंतीला टेकून. कसा कुणास ठाऊक एकातील देव जागा झाला. कसा कुणास ठाऊक एकातील देव जागा झाला नि कुठल्या तरी श्रीमंत हाताने तिच्या हातात भरलेलं ताट आणून दिलं. तिने फक्त देणारे हात बघितले. तिने फक्त देणारे हात बघितले नि आघाशासारखी तुटून पडली. तिला साधं पाणी पिण्याचं देखील भान राहिलं नाही, अगदी तृप्तीचा हुंकार येईपर्यंत. आताशा कुठे तिने वर पाहिलं. आताशा कुठे तिने वर पाहिलं. चेहरा थोडा ओळखीचा वाटला. अजून जरा निरखून पाहिलं, मात्र हा तो तोच तर होता. तिच्या पदराखाली मोठा झालेला श्यामच तो. काही वर्षापूर्वी तिला अनाथाश्रमात सोडून गेलेला. त्याची पूर्ण ओळख पटताच भरल्या डबडबलेल्या डोळ्याने ती फक्त इतकंच म्हणाली, किती वाळलास रे लेकरा, फार आबाळ नाही ना रे झाली माझ्या माघारी.
काही क्षण उभा असलेला तो थोडासा त्राग्यानेच म्हणाला. काही क्षण उभा असलेला तो थोडासा त्राग्यानेच म्हणाला, कुठल्या कुठल्या रस्त्यावर शोधायचं ग माय तुला? आज मातृदिन होता ना? बरं येतो माय, म्हणत लगबगीने तो चारचाकीत निघूनही गेला, तिचे अश्रू ओघळण्या अगोदरच. कमालीच्या व्याकुळतेने ती इतकंच पुटपुटली. कमालीच्या व्याकुळतेने ती इतकंच पुटपुटली. खूप थोपवून ठेवलेलं काळजातलं एका क्षणात कसं बाहेर येतं ना?